सत्यशोधक ShivKranti TV news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी. आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसंच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti TV news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. ब्राह्मणाची सत्ता आली की ते त्यांना अनुकूल राज्य चालवून स्वतःला श्रेष्ठ स्थापित करणारी धोरणे राबवतात व इतर OBC, SC, ST सेवक गुलाम राहतील याची तजवीज करतात. मराठ्यांची सत्ता आली की ते इतरांचं घटनात्मक हक्क ओरबाडून स्वतःचं श्रेष्ठत्व सर्व क्षेत्रात स्थापित करतात. OBC बिचारा याची सत्ता आल्यावर चांगले दिवस येतील, त्याची आल्यावर येतील म्हणून भाबडेपणाने पिढ्यानपिढ्या मतदान करत राहतो. कधी ब्राह्मण क्षत्रिय संघर्ष झाला तर सुखावतो, पण त्याला माहिती नसते हे संघर्षाचं नाटक असतं. मुळात हे वर्ण इतरांवर सत्ता गाजवण्यासाठी आतून कधी एकच झालेले असतात. ब्राह्मणेतर चळवळीत OBCंनी मराठे मोठे केले, ते आज मानगुटीवर बसले. आज हे मानगुटीवर बसले म्हणून ब्राह्मणांचा आसरा घेतील, तर हे नेहमीच मानगुटीवर बसलेले असतात. शेवटी OBC, ST, SC ने एकत्र येऊन पार्टी स्थापन करून सत्तेत गेल्याशिवाय कधीच कसलाच उद्धार होणार नाही, हे ऐतिहासिक सत्य आहे.